श्रीराम. आता आपण 133वा श्लोक बघूया. हरिभक्त विरक्त विज्ञान राशी, जेणे मानसी स्थापिले निश्चयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. श्रीराम. हरिभक्त कसा असतो ते ह्या श्लोकात समर्थ सांगतात. त्याच्या संगतीने साधकाला कोणता लाभ होतो तेही सांगतात. हरिभक्त विरक्त वैराग्ययुक्त असतो. त्याच्या अंतःकरणात विषयसेवनाची आसक्ती लवलेशही नसते. जो अध्यात्मातील ज्ञानाप्रमाणे अनुभव प्राप्त करून घेत असतो. ज्ञानाचे टिकणे हे त्याच्या अंतःकरणाच्या शुद्धतेवर अवलंबून असते. माणूस कसा वागतो, कसा राहतो, काय नेसतो, काय खातो एवढ्यावरून त्याचे खरे स्वरूप कळणार नाही. त्याच्या मनातील निश्चय दृढ असतो. धरसोड चंचलपणा, सरड्याच्या रंगाप्रमाणे पालटणारे विचार त्याच्याजवळ नसते. अशा भक्ताच्या दर्शनाने, सहवासाने आणि स्पर्शाने सुद्धा आपले पुण्य वाढते. त्याच्या विचाराने आपले संशय दूर होतात. जय जय रघुवीर समर्थ.